नमस्कार मित्रांनो, G Tech Marathi च्या नवीन व्हिडिओमध्ये मी गणेश आपलं मनापासून स्वागत करतो. तर लाडक्या बहिणीसंदर्भात अगदी खुशखबर ही असणार आहे. हा व्हिडिओ दोन मिनिटच असणार आहे पण महत्त्वाचा असणार आहे. आपल्याला माहिती असेल, लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा हप्ता हा सात तारखेला म्हणजे महिला दिनाच्या पूर्वसंध्येला हा जमा झालेला आहे. प्रतीक्षा होती ती मार्च महिन्याच्या हप्त्याची. आधी आपले महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं होतं की दोन हप्ते एकाच वेळेस जमा होत आहे, पण काही कारणास्तव हा फक्त पंधराशे रुपयाचा हप्ता हा सात मार्चला जमा झाला होता. पण नंतर टेन्शन होतं महिलांना की मार्च महिन्याचा हप्ता केव्हा येईल, कारण आधी सांगितल्यानंतर अशी आशा असते महिलांना की दोन हप्ते एकत्र येणार आणि जर एक एकच हप्ता आला असेल तर असं वाटतं काहीतरी प्रॉब्लेम येईल, येणार का नाही येणार, अशी महिलांच्या मनात ही नक्कीच भीती असते. पण आता त्यांच्यासाठी खुशखबर असणार आहे. आत्ताच हा दहा वाजून एकोणचाळीस मिनिटाला आलेला मेसेज आहे आणि आज तारीख आहे बारा मार्च. याच्या आधीसुद्धा आपण याचा व्हिडिओ बनवला होता की बारा मार्चलाच्या आधी आपण आपल्या खात्यामध्ये केव्हाही पंधराशे रुपये डी बी टी होऊ शकतात. तर तर आपली न्यूज जी खरी ठरलेली आहे, त्याआधी आपण पोस्टसुद्धा केलेली आहे, त्या संदर्भात व्हिडिओसुद्धा केलेला होता. म्हणजे जी माहिती खरी माहिती देण्याचा नक्कीच आपण प्रयत्न असतो. आपण असे आज उद्या जमा आहे उद्या जमा होणार असे व्हिडिओ नक्कीच बनवत नाही. तर महिलांसाठी ही खुशखबर असणार आहे. तर आज बारा मार्च आहे आणि दहा एकोणचाळीसचा हा मेसेज आहे, आपण बघू शकतो. आत्ताच महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे डी बी टी करण्यात आलं आहे. ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. आणि ज्या महिलांच्या खात्यामध्ये सध्या पंधराशे रुपये जमा झाले नसतील तर थोडीशी वाट बघा, संध्याकाळपर्यंत नक्कीच तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे नक्कीच जमा होतील. तर अगदी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर काही मला या बाबतीमध्ये टेन्शन होतं की आपल्या खात्यामध्ये म्हणजे काही कारणास्तव समजा पैसे येतील का नाही येतील किंवा पंधराशे रुपये येणार आहे का एकवीसशे रुपये येणार आहे. तर एकवीसशे रुपयाची वाट आपण बघणारच आहोत, कारण याच्या या संदर्भात अजून काहीही ठोस अशी माहिती समोर आलेली नाही. आता सध्या अर्थसंकल्प सादर झाला, त्यातसुद्धा या लाडके संदर्भातल्या एकवीसशे रुपयाच्या संदर्भात काही माहिती समोर आलेली नाही. तरी आपण तरी आपण जशी काही माहिती समोर येईल एकवीसशे रुपयाच्या संदर्भात तसा नवीन व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न असणार आहे. तत्पूर्वी फक्त तुम्हाला पंधराशे रुपये मार्च महिन्याचे हे जमा झालेले आहे. लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर ही बातमी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.